पेट्रोल डिझेल दरवाढी विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे एल्गार आंदोलन. केंद्र सरकार विरोधात सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं एल्गार आंदोलन करण्यात आलं आहे. केंद्र सरकारच्या पेट्रोल आणि डिझेल दरवाढीचा निषेधार्थ राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युवक आघाडीच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. शहरातल्या राष्ट्रवादी कार्यालयासमोर यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत पेट्रोल आणि डिझेल दरवाढ रद्द करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
राष्ट्रवादी युवक तर्फे राष्ट्रवादी शरद पवार पक्ष या युवकतर्फे आज आंदोलन केलेलं आहे. आंदोलन करण्याचा मंशा असा आहे की केंद्र सरकारने कच्चे तेल, पेट्रोल, डिझेल, गॅस वाढवल्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करत आहे. आमचे आदरणीय जयंत पाटील साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष महबूबभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलेलं आहे. हे दरवाढ कमी नाही झाली तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्याकडून देत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.